नमस्ते सर्वांना, चेतना फॅशन टेलरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण ही जी बॅग बघत आहात ती शॉपिंग बॅग पण आहे आणि प्रवासी बॅग पण आहे, दोन्ही प्रकारे आपण यूज करू शकतो. म बरीच मोठी साईज आहे, जवळजवळ याच्यामध्ये चार ते पाच ड्रेस मावतात चांगले आणि चार ते पाच साड्याही बसू शकतात. तर अशा पद्धतीने ही बॅग तयार करायची कशी ते आपण आता पुढे पाहूया. हिचं मेजरमेंट मी सांगते आता. तर ही ही डबल अशी डबल फोल्ड करून ही मध्ये हां अशी डबल फोल्ड करून हिची जी उंची आहे होऊ शकतं इथे बारा इंच आहे आणि रुंदी जी आहे ते चौदा इंच आहे. डबल म्हटलं तर अठ्ठावीस बाय बारा येते. इथे आपण कॉर्नरला एक एक इंचावर मार्किंग करून वरच्या साईडला ते आपण आप क्रॉसमध्ये अशी रेष मारून कट करणार आहे, म्हणजे बॅगेला थोडासा वेगळा आकार येईल आणि दिसायलाही सुंदर दिसते बॅग. इथे असा हा कपडा कट करणार आहे. इथे आपण एकसारखा करून घेऊन थोडंसं कट करत आहे एक्स्ट्राचा. इथे एक पीस घेतलेला आहे मी, दोन्ही साईडला तो लावायचा आहे. त्यानंतर इथे फ्रंट फ्रंट पॉकेटसाठी मी मार्किंग करून घेतलेलं आहे. हे जे दोन पीस आहेत बॅगेचं सेंटर काढायचं आहे आणि त्या दोन्ही पीसचा पण सेंटर काढून घ्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी याचं माप आहे साडेआठ बाय साधारण पाच सव्वा पाच येतं, ते शिलाईमध्ये जातं. हे साडेआठ बाय पाचचं आहे साधारण. तर याला आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे दोन्ही कोपरे. इथे अशा पद्धतीने दोन्ही पीसचं मार्किंग करून झालेलं आहे आणि बॅगेचा जो म मध्य काढलेला आहे त्या मध्यावर आपल्याला तिथं सेंटरला हे पीस जोडून घ्यायचे दोन्ही. आता हे पीस आपल्याला जोडलेले आहेत. आता इथे फ्रंटला फ्रंट पॉकेटसाठी कट करते आहे, या ठिकाणी झीप लावणार आहे. झीप लावून दाबटीप झालेली आहे. इथं अशा प्रकारे झीप कंप्लीट झालेली आहे. आता याला आपल्याला अस्तर लावायचं आहे फ्रंट पॉकेटसाठी.
इथं वरच्या साईडला बॅगेचा मध्य काढून बेल्ट लावण्यासाठी इथे अडीच अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे. बेल्ट लावून घेतोय. इकडे दोन्ही साईडला बेल्ट लावून झालेले आहेत. आता इथे अर्ध्या इंचावर इथं मार्किंग करून गो गोलाई देत आहे वरच्या वरच्या कोपऱ्यामध्ये, जिथं आपण झीप लावली, म्हणजे बॅगेचा वरचा भाग जो आहे जिथं आपण बंद लावलेत त्या साईडचे कोपऱ्या पण वरच्या भागचे कट करून घेतलेले आहेत थोडेसे असे. हां, तर आता पहिल्यांदा इथे आपल्याला कॉर्नरचा जो पीस आहे तो राऊंड शेपमध्ये आपल्याला लावून घ्यायचा आहे. जिथंवर आता हे हे जे पाहताय कपडा जिथपर्यंत येतं तिथं एक मार्किंग करायचं आहे दोन्ही बाजूनी. इथे मार्किंग केल्यानंतर जो स्पेस उरतो आहे तो आता मोजून घ्यायचा आहे किती आहे. तिथे आपला एक वेगळी अशी पट्टी जोडणार आहोत. ही जवळजवळ साडे चौदा दिसते, तर आपण पंधरा इंचाची एक पट्टी घेणार आहे ज्याला झीप असेल. हां, हा पट्टा जो मोजून घेतला तो पंधरा इंचाचा आहे. याला आता मधोमध कट करून घेणार आहे आणि याला झीप लावणार आहे. झीप पण चौदा इंचाचीच घेतलेली होती, सॉरी पंधरा इंचाचीच घेतलेली आहे. तर ती त्याला आता जोडून घेतली दोन्ही साईडनं. आता जो वरचा पट्टा आहे त्याला शेप द्यायचा आहे व्यवस्थित. एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. थोडी वरच्या भागाला ही पट्टी निमळती असणार आहे. इथे असं राऊंड घेत घेत आपल्याला तिथे पिनअप करून घ्यायचं आहे. पूर्ण कपडा असा व्यवस्थितरित्या बसू शकतो, शिलाई करायला सोपं जातं.
हे पूर्ण जोडून झाले तर ते आपण टिप घेणार आहोत शिलाईची. दुसरी बाजू तशीच आपण पिढा लावून घेतलेला आहे आणि शिवते तसे. आपली बॅग इथे पूर्ण झालेली आहे शिवून, आपण उलटून पाहू शकतो. हिला आपण थोडंसं आतून पायपिंग करून घेतलेलं आहे. पायपिंग झाल्यानंतर ही बॅग पाहू शकता. हे अशा पद्धतीने आपली बॅग तयार झालेली आहे. छान असा आकार आलेला आहे बॅगेला. आवडल्यास बॅग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. अशाच बॅगा तुम्हाला पाहायला मिळतील पुढेही. माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल thank you, धन्यवाद.